नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मैदान सोडू नका, वकील उज्वल निकम यांनी उद्धव ठाकरेंना दाखवली आशा. तर सुप्रीम कोर्टात गेलं तर अजूनही ठाकरे गटाचीच बाजू मजबूत. शिवसेनेच्या निकालावरून परत मोठी खळबळ. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मैदान सोडू नका असं ज्येष्ठ कायदातज्ञ उज्वल निकम यांनी उद्धव ठाकरेंना दिला सल्ला. परवा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निकाल दिला. त्यावर उज्वल निकम यांनी सुप्रीम कोर्टात आपल्याला स्पष्ट बाजू मांडता येईल अशी आशा देऊन उद्धव ठाकरेंमध्ये नवीन आशेचं किरण जागवलं. आमदारांच्या अपात्रते परिशिष्ट दाव्याबद्दल अध्यक्षांनी सांगड घालण्याचा प्रयत्न कसकाय केला? त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सुनील प्रभूंचा व्हीप गृहीत धरलेला होता आणि भरत गोगावले यांचा व्हीप गृहीत धरलेला नव्हता. तर इकडे नार्वेकरांनी दोघांचा व्हीप गृहीत कसकाय धरला? त्यामुळे या बाबतीत सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरेंना चांगलाच युक्तिवाद करता येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला हा मुद्दा सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनाला आणून द्यावाच लागेल. तसेच सर्वोच्च न्यायालयाने प्रतोद प्रकरणात महत्त्वाचं निरीक्षण देखील नोंदवलं होतं. त्यामुळे राहुल नार्वेकरांनी त्या निर्णयाला देखील गृहीत ठेवून कोर्टाचे आदेश डावलून निर्णय घेतला आहे असं उज्वल निकम म्हणाले. पक्षप्रमुख ही संकल्पना संघटनेतच नाही हे अध्यक्षांनी कसं काय विधान केलं? त्यासाठी त्यांनी कुठल्या गोष्टीचा आधार घेतला? त्यामुळे या सर्व गोष्टी कोर्टापुढे आपल्याला सिद्ध कराव्याच लागतील आणि त्यामुळे अजूनही हे सिद्ध होते की उद्धव ठाकरे यांची बाजू अजूनही ते हरलेले नाही. यावर ते सर्वोच्च न्यायालयात जाऊन चांगल्या प्रकारे युक्तिवाद करू शकतात असं बोलून उद्धव ठाकरेंना उज्वल निकम यांनी एक नवीन आशेचं किरण जागवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे सर्व महत्त्वाचे मुद्दे उद्धव ठाकरे यांनी कोर्टात मांडल्यानंतर कोर्ट परत शिवसेनेविषयी फेरविचाराचा निर्णय घेईल की नाही याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.